सर्वसामान्यांचा आवाज बेधडकपणे मांडणारा न्यूज चॅनल म्हणजेच देधडक बेधडक.
नमस्कार, देधडक बेधडक न्यूज मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहूया आजची धडक देणारी बेधडक बातमी फक्त आपल्यासाठी.
कॅल्शियम कार्बाईडने केळी आणि आंबे पिकवल्यास कार्यवाही करणार, अन्न व औषध प्रशासन सहाय्यक आयुक्त प्रतिभा फावडे यांचा इशारा. रासायनिक प्रक्रिया केलेली केळीची सर्रास विक्री केली जात असल्याने नागरिकांच्या आरोग्यास धोका असल्याबाबत देधडक बेधडक न्यूज चॅनलने बातम्या प्रसारित केल्या होत्या. याच अनुषंगाने अन्न व औषध प्रशासनाच्या सहाय्यक आयुक्त प्रतिभा फावडे यांच्याशी देधडक बेधडक न्यूजचे मुख्य संपादक संजय भोसले यांनी कोल्हापूर येथील कार्यालयात प्रत्यक्ष भेट घेऊन या विषयाबाबत लक्ष वेधले असता सहाय्यक आयुक्त प्रतिभा फावडे यांनी कॅल्शियम कार्बाईड वापरून जर कोणी केळी आणि आंबा कृत्रिम पद्धतीने पिकवून बाजारात विक्री करत असेल तर त्यांच्यावर कार्यवाही करण्याचा इशारा दिला आहे. तसेच असे प्रकार जर कोणी करत असेल तर नागरिकांनी दक्ष राहून अन्न व औषध प्रशासनाशी संपर्क साधावा असेही आवाहन त्यांनी केले आहे. याबाबत प्रतिभा फावडे पुढे म्हणाल्या, बाजारात उपलब्ध असणाऱ्या केळी या कॅल्शियम कार्बाईडने पिकवलेल्या नसून त्या FSSAIने इथेलिन गॅसने केळी पिकवण्यासाठी परवानगी दिली आहे. त्या इथॅलिन गॅसचाच वापर करून केळी पिकवली जातात. अशी केळी आरोग्यासाठी धोकादायक नसल्याचे स्पष्टीकरण दिले आहे. तसेच अन्न सुरक्षा व मानदे कायद्यानुसार केळी पिकवण्यासाठी इथॅलिन गॅसचा कालावधी, टेम्परेचर आणि प्रमाण ठरवून देऊन या कायद्यानुसार केळी पिकवण्यासाठी इथॅलिन गॅसला कायदेशीर परवानगी दिली असल्याचे त्यांनी सांगितले आहे. तसेच आंबा पिकवण्यासाठी कॅल्शियम कार्बाईडचा वापर काहीजण करत असल्याचा संशय त्यांनी व्यक्त केला आहे. तसेच जिल्ह्यामध्ये केळीच्यावर प्रक्रिया करणारे युनिट आणि गोडाऊन किती आहेत, कोठे आहेत याबाबतची अधिकृत माहिती अन्न व औषध प्रशासनाकडे उपलब्ध नसल्याचे त्यांनी सांगितले. तसेच बाजारात उपलब्ध असणाऱ्या केळीचे नमुने घेऊन ते कॅल्शियम कार्बाईडने पिकवलेली आहेत का इथॅलिन गॅसने पिकवलेली आहेत याबाबत तपासणीसाठी प्रयोगशाळेत पाठवता येईल का असे विचारले असता अशा तपासणीतून अचूक निदान करता येणार नाही असे त्यांनी सांगितले. पण काहींच्या मते केळी पिकवण्यासाठी इथॅलिन गॅसला जरी कायदेशीर मान्यता असली तरी या कायद्याच्या अधीन राहून शेतकरी आणि व्यापारी 100% केळी पिकवण्यासाठी इथॅलिन गॅसचाच वापर करतील, कॅल्शियम कार्बाईडचा अजिबात वापर करणार नाहीत असे म्हणणे चुकीचे आणि मूर्खपणाचे ठरेल आणि याची 100% गॅरंटी तरी कोण देणार अशी सुद्धा जोरदार चर्चा आता नागरिकांच्यातून सुरू आहे. बाजारात उपलब्ध असणारी केळी कॅल्शियम कार्बाईडने पिकवली आहेत का इथॅलिन गॅसने पिकवली आहेत हा प्रश्न मात्र अनुत्तरितच राहिला आहे. शेवटी आपली सुरक्षितता हीच आपली जबाबदारी म्हणावी लागेल.
देधडक बेधडक न्यूज चॅनलच्या संपादकांच्या केळी कृत्रिमरित्या पिकवली जात असल्याच्या बातमीच्या अनुषंगे अन्न औषध प्रशासन कार्यालयाला विचारणा करण्यात आली. त्यावर मी असं सांगते की FSSAIने केळी पिकवण्यासाठी इथॅलिन गॅसची मान्यता दिलेली आहे. तशा पद्धतीचे इथॅलिन गॅसचं एक्सपोजर, त्याचा कालावधी, या गॅस पिकवण्यासाठीचं टेम्परेचर वगैरे कायद्याने निर्धारित करून दिलेलं आहे अन्न सुरक्षा व मानदे कायद्यानुसार, आणि त्यानुसार ही केळी पिकवण्यात येते आणि त्याला कायद्याने मान्यता आहे. तरी याच्या व्यतिरिक्त तुमच्या निदर्शनास अजून काही दुसरे पद्धतीचं कृत्रिम पदार्थांचा वापर होऊन जर अन्नपदार्थ, फळे पिकवण्याची प्रक्रिया जर तुमच्या लक्षात येत असेल तर तशा पद्धतीने अन्न व औषध प्रशासन कार्यालयास संपर्क साधून कळवण्यात यावे. प्रशासन उचित कारवाई घेईल.
म्हणजे आपलं ठाम असं मत आहे की केळी पिकवण्यासाठी कार्बाईडचा वापर केला जात नाही असं आपलं ठाम मत आहे.
शक्यतो कार्बाईडचा वापर केला जात नाही. बहुतांश ठिकाणी इथायलिन गॅसच्या चेंबर्समध्येच केळी पिकवली जातात.
मग अशी केळी म्हणजे नागरिकांच्या आरोग्याला धोकादायक नाही?
धोकादायक नाहीत म्हणण्यापेक्षा ती कायद्याने मान्यता दिलेली आहे. तो अभ्यास करूनच केलेलं असतं ना ते.
नाही, कायद्याने जर हां, मग तेच म्हणते की असं जे प्रकार आहेत की उलटी, मळमळ किंवा जुलाब किंवा कॅन्सरसारख्या जे रोगांना जे बळी पडावं लागते असं म्हणजे कार्बाईडचा वापर केल्यामुळे, म्हणजे या इथिलिन गॅसमुळं त्याचा म्हणजे धोका नाही.
धोका नसल्यामुळेच ते कायद्याने मान्यता दिलेली आहे ना.
बरं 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 हां हां चालेल.
आमच्या देधडक बेधडक न्यूज चॅनलसाठी आपली लाईक आमच्यासाठी लाख मोलाची आहे. चला तर मग एक लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बातमी शेअर करून आम्हाला प्रोत्साहन द्या.